नमस्कार. Aajcha Divas Majha. आज उद्या खूप नारे लागणार आहेत. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय. हे तत्सम नारे देणाऱ्यांपैकी किती टक्के लोकांना माहीत आहे की भारत माता की जय म्हणजे काय? कोण आहे ही भारत माता? जय जयकार करायची म्हणजे नक्की काय करायचं? मी करतो ते काय करतो? शिवाजी महाराज की जय म्हणजे काय? माझी जी रोजची दिनचर्या आहे यात यापैकी काय होतं? 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे 2 दिवस सोडले तर जी जय जयकार करतो त्याप्रमाणे मी वागतो का? लहानपणी शाळेत एक प्रतिज्ञा शिकवली जायची. आता बरेच जण ती प्रतिज्ञा पण विसरले असतील. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे, त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. सांगा बरं, यापैकी तुम्ही कोणत्या गोष्टीचा प्रयत्न करता? कारण आपल्या इथे शिकवण म्हणजे एक पोपटपंची आहे, शिका वेगळं आणि वागा वेगळं. आता यांच्यातलं जे पुढचा पॅरेग्राफ आहे ना, त्याप्रमाणे एकतरी लोकनेता वागतो का हे शोधा बरं तुम्ही. त्यात लिहिलं आहे, मी माझ्या पालकांचा आणि गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन. मला सांगा, जेवढे आपण हे आमदार खासदार पाहतो किंवा लोकप्रतिनिधी पाहतो, हे वागतात का हो? अहो, साधा एखादा वॉर्ड मेंबर असेल ना विरोधी पक्षाचा, तो पण पंतप्रधानाला काही पण बोलायला कमी नाही करत. मग सांगा, ही प्रतिज्ञा किमान या सरकारने तरी बदलायला हवी. जर आपण वागत नाही, त्याप्रमाणे करत नाही, मग अशा प्रतिज्ञा खोट्या घ्यायच्या कशासाठी ना? पंडित नेहरू, ज्यांना आजचे पंतप्रधान पण बरंच काही म्हणतात, आणि 50 वर्षांनी पण असंच होणार आहे. कोणीतरी नवीन नेता येईल, तो आजच्या पंतप्रधानाला पण म्हणेल वेडं वाकडं, तो म्हणेल हे पण त्याने चुकीचं केलं, हे असंच केलं, अमेरिकेत तसंच वागला. कारण आता प्रत्येक माणूस थोडी जाऊन पाहिला ना अमेरिकेमध्ये कोणी काय केलं. विषय पंडित नेहरूंचा निघाला म्हणून सांगतो. भारत एक खोज हे जे पुस्तक त्यांनी लिहिलं आहे, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, ते जेव्हा ग्रामीण भागात गेले तेव्हा लोक जोरजोरात घोषणा देत होते, भारत माता की जय, भारत माता की जय. मग त्यांनी लोकांना प्रश्न केला की तुम्ही जय जयकार करता म्हणजे काय? भारत माता की जय म्हणजे काय? नक्की काय आहे? तुम्हाला जर पाहायचं असेल तर डिस्कवरी ऑफ इंडियाचा पहिला पार्ट पहा तुम्ही. ज्या देशामध्ये 75 वर्ष झाले पैसा हेच शिकवलं जात आहे आणि इंग्रजांना बदनाम करून ठेवलं आपण की यांनी आमचं सिलेबस बदललं. तसंही देशी पब्लिकला सवय आहे, कोणाला तरी कोसा म्हणजे आपण निर्गुण निराकार आहे हे थीम सिद्ध होते.
10वी पास झालेल्या मुलांना आणि पालकांना मी कितीतरी जणांना भेटलो आणि त्यांना विचारलं की तुम्ही काय बनणार, तुम्ही काय होणार? तर पालक, विद्यार्थी, शिक्षक यांनी 100 वेळा सांगितलं. कोणी डॉक्टर, इंजिनियर, वकील अशा तत्सम गोष्टी सांगितल्या. पण एकाही आईने किंवा बापाने जिजाऊसारखं उत्तर दिलं नाही की मी माझ्या मुलाला देशाच्या कल्याणाकरता शिकायचं आहे, जनतेचा राया बनायचा आहे, दुर्जनांचा संहार करायला शिकायचा आहे, फेक आणि करप्ट सिस्टीम जी आहे ही सुधरवायला शिकायचं आहे, भ्रष्टाचार मिटवण्यासाठी शिकायचं आहे. तो काही फक्त पैसे कमवायला शिकवणार नाही आहे किंवा फक्त पॅकेजसाठी शिकणार नाही आहे.
मला देशवासियांना हेच सांगायचं आहे, अरे तुम्ही जे नारे देता, तुम्ही जे व्रत करता, तुम्ही जे संकल्प ठेवता किंवा जे सांगतात त्याप्रमाणे तुम्ही वागता का हो? नाही वागत ना, मग खोटं कशाला करता? कोणी काही जबरदस्ती दिली का? भारत माता की जय म्हणायचं आणि तद्दल खोटे धंदे करायचे, शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि जे महाराजांनी किंवा ज्यांच्या नावावर 300 वर्ष कोणी नाही केलं ते आपण अनेक कामं 75 वर्षात करून टाकले. कोणत्या तोंडाने तुम्ही घोषणा देता ना? खरोखर लाज वाटते मला अशा लोकांची की ते आपल्या देशात आहे आणि त्यांना शिक्षा होत नाही.